शेतकऱ्यांना आता दमदार पावसाची प्रतीक्षा. पावसाच्या दडीने शेतकरी झाले चिंताग्रस्त. यावर्षी मान्सूनपूर्व पाऊस चांगला झाल्यानं पेरणीची कामं व्यवस्थित पार पडली आहेत. परंतु या महिन्यात गेल्या 2-3 आठवड्यापासून पावसानं दांडी मारल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. गौरवाडसह औरवाड, आलास, बुबनाळ, कवटेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी परिसरात जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून पावसानं हजेरी लावल्यानं अनेक शेतकऱ्यांनी उडीद, सोयाबीन, शेंगा पेरणी केली आहे. मात्र मागील 2 आठवड्यापासून पावसानं पुन्हा दडी मारल्यानं शेतकऱ्यांना मनात धाकधूक वाढली आहे. पेरलेल्या उडीद, सोयाबीन, शेंगा रोपाची उगवण सध्या जोमानं होत असून शेतकऱ्यांचं सर्व लक्ष आता या रोपासाठी लागणाऱ्या मान्सूनच्या जोरदार पावसाकडे लागलंय. यावर्षी अवकाळी पावसानं मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जोरदार हजेरी लावली होती. त्यानंतर पावसाने उसंत देता शेतकऱ्यांनी खरीप पिकाच्या पेरणीपूर्वीच्या सर्व मशागतीची कामं पूर्ण केली होती. यावर्षी मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावल्यानं सध्या नांगरणी, कुळवणी तसेच रोपासाठी लागणारी शेती आधीच तयार करण्यात आली होती. जूनच्या पहिल्या आठवड्यात पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांनी या पावसावर खरीप उडीद, सोयाबीन, शेंगा पिकांची पेरणी केली. त्याची उगवण आता जोमाने झाली आहे. पावसाची सुरुवात आणि जमिनीची उष्णता यामुळे पेरलेल्या उडीद, सोयाबीन, शेंगा, भात या पिकाची उगवण चांगली झाली आहे. मात्र आता या रोपांची योग्य आणि वेगाने वाढ होण्यासाठी शेतकऱ्यांचं लक्ष मान्सूनच्या मुसळधार पावसाकडे लागलंय. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.